नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माहितीचा किडा या यूट्यूब चॅनलवरती. जसं की तुम्ही व्हिडिओचं थंबनेल बघितलेलं आहे, आज आपण बघणार आहोत की अपंगत्व सर्टिफिकेट म्हणजेच Disability Certificate हे कसे काढायचे. होय मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की अपंग व्यक्तींना कुठल्याही क्षेत्रात प्रथम प्राधान्य दिले जाते. ती बस सेवा असो, शासकीय सेवा असो किंवा इतर कुठल्याही ठिकाणी अपंगांनाही प्रथम प्राधान्य असते, बरोबर. तर हे सर्टिफिकेट आज आपण बघणार आहोत की कसे काढायचे, ते सुद्धा आपल्या मोबाईलमधून किंवा तुमच्याकडे लॅपटॉप असेल तर तुम्ही हे प्रोसेस लॅपटॉपमध्ये सुद्धा करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही स्टेप बाय स्टेप पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की अपंग सर्टिफिकेट कसे काढायचे. तर चला मित्रांनो, वेळ न वाया घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलचं बेल आयकॉन प्रेस करा.
तर चला मित्रांनो, आपण आलो आहे आपल्या स्क्रीनवरती. जसं की आपण क्रोम ब्राउझर ओपन केलं, तुम्ही मोबाईलमध्ये जर ही प्रोसेस करत असाल तर क्रोम ब्राउझर ओपन करावं. क्रोम ब्राउझरच्या साईडला 3 डॉट दिसतात, त्या 3 डॉटवर जाऊन डेस्कटॉप साईट करून घ्या व फॉर्म भरायला सुरुवात करूया. तर चला, इथे तुम्ही टाकून घ्या वेबसाईट युडिट रजिस्ट्रेशन, ही साईट टाकून घ्यायची बघा, युडिट रजिस्ट्रेशन नावाची, बरोबर. इथे बघा पहिलीच वेबसाईट आलेली आहे रजिस्ट्रेशन फॉर्म, बरोबर. रजिस्ट्रेशन फॉर्म पहिलीच वेबसाईट आलेली आहे. जसे की आता इथे फॉर्म ओपन झाला बघा, रजिस्ट्रेशन फॉर्म. तर चला आपल्या फॉर्मला सुरुवात करूया आपण. इथे टाका बघा आपलं ॲप्लिकंटचं नाव टाकायचं, म्हणजे अर्जदाराचं नाव, आपल्याला ज्याचं सर्टिफिकेट काढायचं त्याचं हे नाव, ही स्पेलिंग तुम्ही आधारनुसार घ्या, याच्यामध्ये काही तफावत नको, म्हणजे पुढे आपल्याला काही अडचण येणार नाही. सेम टू सेम आधारची स्पेलिंग इथे टाकणे व इथे मोबाईल नंबर टाका. इथे तुमचा मोबाईल नंबर टाका की जिच्यावर आपण OTP येईल व तो मोबाईल नंबर नेहमी वापरत असेल आपला, म्हणजे आपल्याला याच्यावरच अपडेट येणार की आपलं सर्टिफिकेट कुठपर्यंत, याची प्रोसेस कुठपर्यंत आली. तर चला मी इथे मोबाईल नंबर टाकून घेतो. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर इथे मेल ID टाकून घ्या. मित्रांनो, मेल ID ही IMP नाही, म्हणजे मेल ID नाही टाकली तरी पण सुद्धा चालेल, पण जर तुमच्याकडे शक्यतो मेल ID असेल तर सर्वांच्याकडेच आता मेल ID आहे, तर तुम्ही ईमेल ID इथे टाकून घ्या.
म्हणजे आपल्या अर्जाची स्थिती आपण चेक करू शकतो. आपल्याला आपल्या अर्जाच्या बाबतीत आपल्याला नेहमी सूचना येतील, नोटिफिकेशन येतील की आपला अर्ज कुठपर्यंत आहे. इथे जन्मतारीख टाकून घ्यायची आपल्या आधारनुसार, बरोबर. आता इथे जेंडर सिलेक्ट करून घ्या, मेल आहे, फिमेल आहे, स्त्री आहे किंवा पुरुष आहे. Select relation with PWD, name applicants father mother guardian. म्हणजे इथं आपल्याला रिलेशन, तुम्ही ज्याचा अर्ज भरता त्याच्या आईचं नाव टाकू शकता किंवा त्याच्या वडिलाचं नाव सुद्धा टाकू शकता. जसं मी इथं फादर निवडतो, इथे फादरचं नाव टाकून घ्यायचं त्याच्या. व इथे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर टाकायचा, जे गार्डियन येतं. जर अर्जदाराकडे सुद्धा मोबाईल आहे आणि त्याच्या गार्डियन म्हणजेच त्याचे वडिलाकडे सुद्धा मोबाईल नंबर आहे तर तो इथे मोबाईल नंबर टाकून घ्यायचा. जसं की मी इथे मोबाईल नंबर टाकून घेत आहे, तुम्ही सुद्धा इथे मोबाईल नंबर टाकून घ्यायचा वडिलाचा, किंवा तुमचा अल्टरनेट घरात सुद्धा मोबाईल असतेच, तो सुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. हे बघा, आपण इथे मोबाईल नंबर टाकून घेतला, बरोबर. आता इथे आपल्याला पासपोर्ट साईज फोटो अपलोड करायचा, बरोबर. तर इथे पासपोर्ट साईज फोटो आपण इथे अपलोड करूया. बघा, इथे मी फोटो सेव्ह केलेला आहे, हे बघा फोटो अपलोड करून घेतला. व याच्यानंतर आपण आता आपली सिग्नेचर म्हणजे त्या अर्जदाराची इथे सही अपलोड करून घ्यायची, किंवा जर सही नसेल तर त्याचा थंब सुद्धा तुम्ही अपलोड करू शकता, बरोबर. हां, आता अर्जदाराकडे आधार कार्ड आहे का? जर नसेल तर नो करा, जर असेल म्हणजे नसेल तर मग जर आधार कार्ड नोंदणी केली असेल तर त्याचा तुम्ही नंबर टाकू शकता. जर त्याच्याकडे आधार कार्ड असेल तर आधार कार्ड टाकून घ्या, म्हणजे आधार कार्डचा नंबर, जसं मी ते आधार कार्डचा नंबर टाकून घेत आहे, बरोबर. आणि इथे I agree to share Aadhaar information with government department, बरोबर. याच्यानंतर चला इथे आपण ॲड्रेस टाकून घ्यायचा आपल्या आधारनुसार, जो काही ॲड्रेस येतो इथे पूर्ण ॲड्रेस भरा. म्हणजे जे काही आपलं UID card असते ते या ॲड्रेसवर येते, किंवा आता PDF सुद्धा यायला लागली अर्ज अप्रुव्हल झाल्याच्या नंतर.
चला मी इथे ॲड्रेस भरून घेतो. इथे अशा प्रकारे तुम्ही ॲड्रेस भरून घ्या, तुमचं गाव, पोस्ट ऑफिस, तालुका, जिल्हा ह्या गोष्टी भरून घ्या. नंतर इथे आपलं राज्य निवडायचं, जसं की मी महाराष्ट्र निवडतोय व आपला जिल्हा इथे निवडून घ्यायचा या लिस्टमधून, बरोबर. याच्यानंतर बघा इथे आपला सिटी निवडून घ्या, म्हणजे तालुका निवडून घ्यायचा, सिटी, सब डिस्ट्रिक्ट, तहसील, म्हणजे इथे आपला तहसील जिथे आहे तिथे ते निवडून घ्या. व याच्यानंतर आपलं गाव निवडून घ्यायचं. बघा इथे गाव सिलेक्ट करा. व याच्यानंतर आपला पिनकोड जो काही आहे तो, हे बघा पिनकोड आलेले इथं. मी तहसील निवडल्याच्या नंतर जो काही पिनकोड आहे तो निवडून घ्या. आता इथे बघा हे खूप इम्पॉर्टंट आहे, डिसॅबिलिटी टाईप. इथे ब्लाइंडनेस म्हणजे जर अपंग व्यक्ती जर आंधळा असेल म्हणजे त्याची आपली कॅटेगरी कोणती आहे, लो व्हिजन आहे किंवा हेअरिंग इम्पायरमेंट आहे. लो व्हिजन म्हणजे कमी दिसत असेल, हेअरिंग इम्पायरमेंट म्हणजे जर ऐकायला कमी येत असेल, लोकोमोटर डिसॅबिलिटी म्हणजे चालताना काही असेल. भरपूर साऱ्या इथे कॅटेगरी येतात. तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये बसता ते कॅटेगरी इथे तुम्ही सिलेक्ट करायची. जसे की आता मी ज्यांचा फॉर्म भरत आहे तो बोलण्यामध्ये सक्षम नाही आहे, त्याची लँग्वेजमध्ये डिसॅबिलिटी आहे, ते बोलताना तो थोडा तोतरा बोलतोय, तर आपण त्या व्यक्तीसाठी काय घेणार, स्पीच अँड लँग्वेज डिसॅबिलिटी, बरोबर. इथे सिलेक्ट करून घ्या व नंतर सिलेक्ट डिसॅबिलिटी, हां, की ही डिसॅबिलिटी कशी झालेली आहे, ॲक्सिडेंटने झालेली आहे की कॉन्जेशनल आहे किंवा एखादा आजार आहे किंवा हेरिडायरेटरी आहे, इन्फेक्शन आहे, मेडिसिन आहे, हे कोणत्या प्रकारे डिसॅबिलिटी झालेली आहे, बरोबर. तर चला आपण इथे जसं की ही डिसॅबिलिटी आता यांना या अर्जदारांना पहिल्यापासूनच आहे, तर इथे कॉन्जेशनल करून घेऊया आपण. डिसॅबिलिटी बाय बर्थ, हां म्हणजे आता इथे बघा की ही जन्मतापासून आहे किंवा जन्म झाल्याच्या नंतर कोणत्या कारणामुळे झालेली आहे, की आता ही जन्मापासूनच आहे तर आपण डिसॅबिलिटी येस करणार. Do you have a disability certificate, जर तुमच्याकडे पहिले ऑफलाईनचं सर्टिफिकेट असेल किंवा नसेल ते याची माहिती इथे द्यायची. जसं की आमच्याकडे नाही आहे तर इथे नो करणार, बरोबर. Is your treating hospital in other state district, म्हणजे तुम्ही ट्रीट हे दुसऱ्या स्टेटमध्ये करणार आहात का किंवा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये करणार आहात का, तर इथे नोच ठेवा. व इथे आपलं सिलेक्ट हॉस्पिटल, बघा तुमचं जिल्हा रुग्णालय इथे आलेलं आहे, डिस्ट्रिक्ट सिव्हिल हॉस्पिटल वाशिम. जसं की आम्ही वाशिमचे रहिवासी असल्यामुळे इथे डिस्ट्रिक्ट सिव्हिल हॉस्पिटल वाशिम आलेलं आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये असाल तिथे ऑटोमॅटिकली इथे येऊन जाईल, ती निवड करून घ्यायची व इथे कॅप्चा कोड फिलअप करून घ्यायचा.
व सबमिटवरती क्लिक करायचं. व अशा प्रकारे बघा, आपण अपंगत्वाचा फॉर्म म्हणजेच डिसॅबिलिटी सर्टिफिकेट फॉर्म भरू शकतो. तर मित्रांनो, चला अशाच एक नवीन व्हिडिओ पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.
तर मित्रांनो, अपंग सर्टिफिकेट काढण्याचा तुम्हाला व्हिडिओ समजलाच असेल तर मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व आपल्या माहितीचा किडा या यूट्यूब चॅनलवरती मी सरकारी योजना, सरकारी नोकरी या बाबतीचे व्हिडिओ घेऊन येत असतो सर्वात पहिले तुमच्यासाठी. तर चला, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा.